Parvati, अय पार्वती, पार्वती कुठे गेली वा? आवा तेजू, पाय वा, लगन घरून कोणीच नाही आहे घरात. हा, कोणी आलं नाही वाटते अजून वराड. आई, कोणी आलं नाही वाटते अजून. आपणच आलो पहिले, पाहुणे आपणच आहे. हो ना, कोणी दिसून नाही राहिलं. ये ये ये, <laughs> आली का वाक्का? हं, वाटच पाहून राहिली ती बापा तुई. हो, मी तर आली, पण का हो, तू कुठे गेली ती? हा, घरात कोणीच नाही म्हटलं, लगन घर आणि कोणीच नाही. आणि कोणी पाहुणे आले नाहीत का अजून? अं, नाही, अजून तर कोणी नाही आलं. आता येता येता येतात पाहुणे. आता काही येत नाही बाई कोणी व पहिले सारखं. पहिले कसं, पहिले आठ आठ दिवसाच्या आईनं पाहुणे येत जात. हं, आता नाही बापा, आता कोणी नाही येत बरं. आता सगळे वेळेवरच येतात बाई.
आजकाल बिझी झाली लोक पार्वती. हा, आता कोणी येत नाही, पहिल्यासारखी मायाही राहिली नाही आता.
हो ना बापू. <laughs> बसा बापू, आ, पाणी आणतो मी, बसा. ये हो प्रिया, ये घरात बसा. बापू बसा, चहा टाकतो मी.
अहो, अं, बुवा कुठे गेलीत? हा, पाणी बुवा कुठे गेली?
आ, ते की नाही बाप्पू, आ, लग्नाचा किराणा राहिला, ते आणायला गेले ते. आणि ते कॅटरवाल्याशी बोलणं, मंगलग्राल्यावाल्याशी, त्याला ॲडव्हान्स दिला होता, काही अजून पैसे द्यायला गेले. आणि काही पत्रिका वाटप सुरू आहे. आता कामं सुरू आहेत ना बाप्पू. हा, करणाऱ्याचं करणाऱ्याचा मेळच नाही आहे, करायला कोणीच नाही आहे. आणि पोरही नाही आले तुमचे, योगेश मंगेश ते नाही आले.
येतात ते पोरं येतात माय, संध्याकाळ लोक येतात पोरं. आता पोरं आले म्हणजे मग लय हातभार लागते.
हो ना बापू, त्यासाठीच म्हटलं तुम्ही पोरं आले असते म्हणजे लय हातभार लागला असता. मावशी, अं, ताई कुठे गेले? हाय ना ते, जाय त्या खोलीत आहे, जाय. ते काय मेकअप वाल्याशी बोलून राहिली बाई. हो का? नाही, चहा ठेवते ना पहिले. नाही व, राहू दे, मी ठेवतो चहा. आताच तर आली, आल्याला कामाला लागतं काय? मी ठेवतो चहा, जाय बस तू ते, जाय तिच्याजवळ. पाय काय करते काय माहित माय बाई ते. या पार्लरवाले बोलाव, त्या पार्लरवाले बोलाव. अ, माय बाई लयच आहे ना माय. लगन म्हटलं की आता ते मेकअपचंच लय राहते ना. हो बापा, अहो तुला सांगतो पार्वती, अहो पोरी चोरी तर करतात, पण आपल्या एवढ्या अर्ध्या बाया बी माय बाई बाय बाई त्याला पाच लाख इतक्या मेकअप करतात की. अहो माय नवरीची माय नवरी वैकूच नाही येत आता. आणि आता तर माय नवीनच निघालं माहिती. माय माय प्रियाने दाखवलं त्या दिवशी. अं, माय बाई ते नवरदेव येते आणि ते नवरीची माय माय बाई नाचते व माय, आणि ते गाणं म्हणते माय. कोणतं गाणं व प्रिया ते? हा, कोणतं गाणं? <laughs> आई, तर नवीन ट्रेंड आला आता, ते नवरदेवाचं welcome करते नवरीची आई. अं, खूप गाणे आहेत तसे तर, ज्याला जे आवडलं ते तो त्या गाण्यावर डान्स करते. बरं आहे माय बाई, आमच्या वक्ती नवरीची माय विषय नाही माय नवरदेवाच्या नवरदेवाले नवरदेवा बापाले नाही. आता तर माय काहीच राहिलं नाही हो माय बाई, लयच फ्री झालं बापा आता.
ताई, अं, काय बनवतात? हां, आता बरेच पाहुणे जमले, अं, आता अजूनही येतीलच पाहुणे. आणि माझी आई पण येऊन राहिली आज. माझी आई दादा वेळेवर येईन, पण आई येऊन राहिली आज. हो प्रियंका, माझी आई पण येऊन राहिली. आ, माझा बा माझे बाबा आणि माझा भाऊ वेळेवर येतील. आई येऊन राहिली आज. आईचा सकाळीच फोन आला होता येतो म्हणून. अं, स्वयंपाक जरा जास्तच बनवा लागेल आज, कारण की त्या दोघी येतील ना मग. आणि आता मामी आल्या, मामा आले, अन् मंदाताई, श्वेताताई, अं, खूप पाहुणे झाले आता. हो ना. आणि ते अं, कामवाली बाई सांगितली ती अजून आलीच नाही. हां, मग काय कामाचं मग सांगून उपयोग काय आहे तिचा? इतका लेट ये नको येत जाऊ म्हणा तिला, म्हणावं लागेल ना, इतकी लेट नको येत जाऊ, जरा वेळेवर येत जाईल. लग्न कर आहे आता, लग्नावर म्हटलं तर किती कामं राहतात मग. हो, आता थोडंसं खडसूनच सांगा लागेल मग. त्या कसं अंग चोरतात त्या कामवाल्या, मग पैशासाठी तयार. ताई, मामी तर खासच आहे बापा. हां, मामी खासच आहे. मी तर मामीला पहिल्यांदाच पाहिलं आणि माझ्या लग्नात तर नव्हत्याच मामी, आल्याच नव्हत्या माझ्या लग्नात. मग मग मी काही त्यांना पाहिलंच नाही. आणि मा- ताई, ते असं काऊन बोलतात हो, अर्ध इंग्लिश अर्ध मराठी? <laughs> हो प्रियंका, मामी नाही काय अं, तसंच बोलतात त्या आधीपासून. अं, त्यांचं बोलणंच तसं आहे. तुला सांगते, आहेत त्या मजेशीर, पण मनानं तेवढ्या चांगल्या आहेत बरं त्या. म्हणजे अशा मनानं हे नाही आहेत, चांगल्या आहेत, मोकळ्या आहेत बोलून चालून. आता इतके वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण म्हणजे माझ्यासोबत त्यांनी कधीच असं म्हणजे दोन दोन गोष्टी केल्या नाहीत बरं अजूनही नाही. मनानं चांगल्या आहेत तशा. अं, बोलणं आहे त्यांचं थोडं थोडंसं इंग्लिश बोलतात त्या. <laughs> अन् मजेशीर आहेत पण मामी. हो ना, मला तर काल चक्कर चालली बोलणं ऐकून. म्हटलं हे यांचं कोणतं इंग्लिश आहे म्हटलं. हा, <laughs> अगं बाई, काय सुरू आहे? ताई, ताई आली बाई, नाव काढता भरपूर आली मामी. अरे मामी या, मामी या. <laughs> Welcome मामी, welcome. अगं बाई, <laughs> thank you, thank you dear, thank you. आणि झाला का स्वयंपाक तुझा? लंचमध्ये काय आहे आज? लंचमध्ये बनवते ना मामी भाजी पोळी वरण भात. आ, तुम्ही सांगा तुम्हाला काय खायचं आहे? अगं बाई, हे जे सर्व खातील ते चालते मला. आणि वाव, मँगो, <laughs> हो मँगो, माय फेवरेट मँगो. अगं बाई छाया, तुला सांगते बघ, आमच्या पुण्यामध्ये नाही का मँगो खूपच हाय रेट आहेत बरं ते मँगोचे, खूपच हाय रेट आहेत. अं, इथे आलो म्हणजे मँगो खावीशी वाटतात मला. मँगो ज्यूस बनवते का? मँगो ज्यूस बनव. हो मामी, चालते ना, मँगो ज्यूस बनवते. तुम्हाला आवडते ना मँगो ज्यूस, मग तुमच्यासाठी मँगो ज्यूस बनवते. ओ सो स्वीट, सो स्वीट. आणि ही पण किती ही लिटिल हा किती क्यूट आहे ना ही. ओ क्युटी, ओ डिअर. काय नाव म्हटली तू तुझं? <laughs> कोण, मी का? अं, प्रियंका आहे माझं नाव. ओ nice name, nice name <laughs> Priyanka. खूप क्यूट आहे प्रियंका तू. आणि तुझी ही हेअरस्टाईल तर खूपच आवडली मला, खूपच आवडली. Cute cute girl, cute girl. आणि प्रियंका, तुझ्या सिस्टर इन लॉ कुठे गेल्या ग? सिस्टर इन लॉ मंदा आणि श्वेता गेल्या मरेली. हो, what what, काय म्हटलं तू? आ अ, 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 काही नाही, असतील ना मामी हॉलमध्ये असतील त्या. त्यांना दुसरं कामच काय आहे मामी? अ, खाणे आणि बसणे हेच काम आहेत ना, असतील. अगं बाई, what a joke, so funny. <laughs> बरं, मी हॉलमध्ये आहे. पटकन लंच बनवा, आपण सोबत लंच करू आणि मँगो ज्यूस नक्की बनवा. आणि हेल्प करू का मी तुमची? काही हेल्प करायची का? नाही करायची असेल तर सांगा मला. हां <laughs> करा, सांगा मला. करायची असेल तर मी करू लागते ना तुम्हाला, वर्क करू लागते ना मी. वर्क कोणतं वर्क मामी? अगं वर्क वर्क करू लागते ना मी किचनमध्ये. <laughs> स्वयंपाक, पोळी, भाजी काही बनवायचं का? अगं प्रियंका, वर्क म्हणजे काम होते ना बाई. काम करू लागतात का मामी? विचारून राहिल्या काम करू लागू का? हो, <laughs> absolutely right, absolutely right dear. अच्छा, ओ अच्छा अच्छा, वर्क नाही नाही, no work, no work, it's okay dear, it's okay. <laughs> बापा ताई, बेकारच काम आहे बापा हिच्यासोबत तर एवढे दिवस काढणं कठीण काम आहे. धन्य आहे हो बाई ताई त्या मामाची, खरं धन्य आहे बापा. या सोंगासोबत संसार केला, या सोंगासोबत या सोंगाला वागवणं काही ते कठीण काम आहे बापा. काय बोलते बिचारी माय मावली, तिला समजत नाही कोणती इंग्लिश आहे काय माहीत तिची. <laughs> जाऊ दे ना प्रियंका, लग्न कर म्हटलं की राहते तसं. आ तेवढंच हे राहते करमणूक. जाऊ दे, बरं आहे. हो गो बाई, लंचला किती आयटम बनवले गो बाई. मँगो ज्यूस, मँगो ज्यूस पण बनवला. <laughs> Thank you dear छाया ना प्रियंका. Welcome मामी, welcome. जेवा मामी आता. काय बापरे, ते काय रस का गे छाया? आज पण रस बनवला, काल पण रस, परवा पण रस. आता रसावर तडका लाव तू. आणि त्या रस का हाताने नाही बनवला ना, मिक्सनी बनवला ना? या रसात तर मला वाटते जहर काढून पाजव या डुकरींली. म्हणून ना जेव्हा पाहिजे त्या हुकत राहते. जेवण चुपचाप म्हणा माय मावली आता. अव मंदा, तुला समजत काहीच नाही. त्या मिक्सरपेक्षा हाताचा रस कसा चवदार गोड लागते. त्या मिक्सरमध्ये काय व, हातानं किती चांगला लागते रस. पण नाही ना ताई, मिक्सरमधून काढला, मी हाताने बनवलाच नाही ना. काही नको सांगत जाऊ, हाताला चवदार लागते म्हणे. हा, त्या हाताचा मड सगळा त्याच्यात गंदा. शी, काही लावत राहते. आणि कोणाचा कहर आहे नुसतं कर. आता हे सगळी गंदी माती त्या रसात सगळे मिक्स होते, चवदार लागेल नाही तर मग. नाही तर काय तू काय बोलतं मंदा? आ काही बोलतं काय? हाताची माती मिक्स होते म्हणते. अहो, स्वयंपाक करताना हात धुते कोणी बी, आणि बाकी स्वयंपाक करते का मग? कणिक भिजवते, भाजी करते, पोळ्या करते, तेव्हा त्यात माती जात नाही का? काही बी काही लावत राहतं. एवढं तेवढं जर पाहिलं तर मग तो उपाशीच मरा लागते. राईट दीदी, राईट <laughs> दी, करत राईट. जेव म्हणता, जेव जेव. छान छान लंच बनवलं छाया प्रियंकाने खूपच. हां दीदी, अं, खरंच अं, खूपच तुम्ही लकी आहे काय, इतके छान छान तुम्हाला छान छान तुम्हाला सुना भेटल्या. खूपच लकी आहे तुम्ही. हो बाई <laughs> स्नेहलता, माया सुनाची बराबरी खरं कोणीच नाही करू शकत. खरंच लय साजरा आहेत माया सुन्या. आता एवढं लग्न अटकून राहिलं की नाही पाय बरं. हा हाय कोणाचा सहारा आहे? कोणाचा सहारा नाही. दोघीच जणी मिळून मिसळून मस्त हा <laughs> लग्न अटकून राहिले.
हा जेव आता जेव, बद्दल सुनायचं कौतुक करणं त्याच्याच मोठेपणा जेव्हा पाहिलं तेव्हा जेव आता. हायच नाही सुना कौतुक करासारख्या मग करू नाही तर काय, एवढं लग्न अटकून राहिला म्हटलं कोणाचा सहारा नाही काही नाही. बरं बरं बापा बरं बरं, एक काम कर ना, पूर्ण गावात दवंडी कुठे ना माया सुनाले चांगले आहेत, माया सुनाले चांगले आहेत म्हणून हं, अजून डोक्षावर बसत मग ते. हो गो बाई मंदा, अगं भांडण नको करू की, जेव ग जेव ग छाया प्रियंका जेवा. <laughs> मंदाचं नेचर नाही का बदलच नाही, चेंज झालं नाही नेचर मंदाचं. आई आली काय? हो पाय हो, आता जेवायला बसला आम्ही, आताच ताटं वाढली. हो ना बाई, आता लोक वाट पाहिली तुमची, आता ताटाला वाढायला लावली हिने. अं, हो ना बाई, आता निघता निघता की नाही उशीरच झाला. बाई गेस्ट आले, मॅरेजसाठी गेस्ट आले. <laughs> अं, कोण? हा कोण आहेत या? मामी, माझी आई आणि प्रियंकाची आई आहे. अगं बाई हो का? <laughs> या तर मला वाटते मी सिस्टर आहेत वाटते ना, सिस्टर आहेत या? हो सिस्टर हाव आम्ही असंही म्हटलं तर चालेल. अगं बाई हो का, <laughs> किती छान. मामी आहेत ना, <laughs> मामी आहेत ना, ऐकलं म्या. असं मामी आहेत का या, म्हणजे छायाची प्रियंकाची मामसासू नाही? हो छायाची मामसासू, आपल्या इनबाईची भाऊजाई. हो माझी भाऊजाई आहे ना, स्नेहलता पुण्याले असते. या बाई या, हा हातपाय गितपाय धुवा या, बसा, ताटं वाढतात पोरी. हा, बाई आम्ही जेवण मी जेवण जेवण करून आली बापा, येईल वाडा ताट. नाही बापा मी जेवण करून आली, आता नाही जेवत. नाही बाबाई या ना जरा जरा धकते, काय होते संग मग धकते एखादी पोळी, आंब्याचा रस आहे, एवढं मोठं केलं तुमच्या पोरीनं, आणि जेवण करून खायला आला माहिती तुम्ही माहित नाही का तुम्हाला लग्न घरी चाललं होतं. आणि गाजी बाई भाऊ नाही आले काय? भाऊ कधी येतात तर? भाऊ वेळेवर येतात ना. <laughs> अरे दोघा दोघांचं नाही जमत ना, गजू आणि त्याचे बाबा वेळेवर येतील मग. हा असं काय पाय हो माय, या मग हातपाय धुवून या, हा जेवा मग. नाही ना बाई खरंच भूक नाही आहे बाई, आता काय काहीच भूक नाही आहे. हां या ना या ना दी, हँडवॉश करून या आणि या या हँडवॉश करून या, या या लंच करायला या. हा दी, हा माय कोणाला म्हटलं माय दी, हा आपल्यालाच म्हटलं वाटते बाई, आपल्यालाच म्हटलं वाटते. <laughs> आई तुलाच म्हटलं मामी नाही दी. <laughs> जाय हातपाय कितपाय दे, ये बस जेव जरा जरा झपते, जाय मावशी.